नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आमदरी येथे जीप शाळेच्या परिसरात ट्रक घुसल्याने शौचालयाच्या मलब्याखाली दबून वर्ग दुसरीची विद्यार्थिनी झाली गतप्राण. आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताचे सुमारास जिल्हा परिषद शाळा सुरू झाल्यानंतर अचानक पुसदकडून शेंबाळ पिंपरीकडे जाणारा सिमेंटने भरलेला ट्रक भरधाव वेगाने जिल्हा परिषद शाळेच्या दिशेने घुसला व माधव खंडू पाईकराव यांच्या गोठ्याला लागून असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या संडास बाथरूममध्ये धडकला. त्यावेळी विद्यार्थिनी नामे शीतल पांडू तिरोले वर्ग दुसरा ह्या विद्यार्थिनीचा बाथरूमच्या मलब्याखाली दबून मृत्यू झाला आहे. सदर घटना सकाळी अकरा वाजताची असून सुद्धा शाळेतील शिक्षकांना लक्षात आले नाही. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर आई वडील मुलगी घरी न आल्याचे लक्षात आल्यानंतर शोधाशोध केली असता वर्गात तिचे दप्तर मिळून आले. त्यावरून पाहिले असता शौचालयाच्या मलब्याखाली सदर चिमुकलीचा मृतदेह आढळून आला, अशी गावकऱ्यांकडून माहिती मिळाली. आमदरी गावात या चिमुकलीच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सध्या आमदरीमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. घटनेचा पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशन करीत आहेत.
अर नाही नाही, कोटा आहे कोटा. स्टेअरिंग लॉक केली त्यानं, न्यूटन मारली गाडी त्यानं, पेपर घेऊन चाललं डॉक्युमेंट टाकायला ते. ते डॉक्युमेंट घेतली त्यानं.
तशी आणत जाऊ नको रे.
लागलं नाही काय कोणाला?
नाही नाही, तेच मरत होतं ते जाळं खूप.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.